Good morning. आता वाजले सकाळचे 5. तर पटकन उठतो, फ्रेश होतो, कॉलेज जातो आणि तुम्हाला आल्यावर भेटतो. ओके, तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे 4, करेक्ट 4 वाजले आता. आता मी मम्मीला तसं तर माझे कपडे दिलेली एक्स्ट्राचे, जे शाळेचे ड्रेस होता माझा एक्स्ट्राचा, मम्मीला बोललेलं मला कमी करून द्यायला, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज धुवावं लागणार नाही. तर झालं की नाही माझं काम?
करते.
देऊन 2 तास झाले.
व्हिडिओ बघितला, तू काय बोलला होतास ते काल? मी व्हिडिओ बघितला.
काय बोललेलो?
हा, खोटं खोटं बोलतोस काय तू? हा?
मी काही नाही बोललो, मी तुमच्या वरतच बोललेलो.
खरंच?
खोटंच.
ठीक आहे, ठीक आहे, करते करते.
मित्रांनो, तुम्हाला वाटतं ना असं काय बोलेल? नाही, मी तसं नाही आहे, एकदम साधा भोळा माणूस आहे. असली कामं आपल्याला जमत पण नाही.
हम्म.
पॅन्ट करा माझी, शिवा पाठवणार तर मी पैसे देणार नाही.
तू पैसे देतोस मला?
मग?
कोणी आजपर्यंत मला घरातल्या कामातले पैसे दिलेत?
मी दिलेत.
कधी दिलेत? कुठे कमवायला जातो?
घरातलं काम करून,
घरातलं काम करून कधी केलंस?
मदत करून लय कामं करतो मी. जसं की पाणी भरणं, सकाळी उठून कधी मम्मीला बरं नसेल तर कचरा काढणं, लादी पुसणं, मम्मीचं टेबल साफ करणं, हे सगळं पसारा साफ करणं करतो मी. मला दिला तुम्ही बघा त्याच्याबद्दलचा इन्सेंटिव्ह, इन्सेंटिव्ह दिला मला.
पगार कशाला द्यायचा? हा, देते देते, सगळं एकत्र देते.
बघा असं असतं आमच्या इथं. मी चप्पल नेतोय, बाय बाय.
ठीक आहे.
आणि अण्णा आपले मस्त बसलेत, अण्णा आपले मस्त फिरतात तिथे तिथं. आई झोपलेत आणि अण्णा मस्त आपले बसलेत. काय झालं? काय झालं? झोपले? झोपली? ठीक आहे, ठीक आहे, आराम करा. बघा बघा मम्मी, अण्णांना किती काळजी आहे आईंच्या. तुमच्या पप्पाला आहे का तुमची एवढी काळजी?
का, काय झालं?
झोपली, मला बोलतात आवाज करू नको, झोपली आहे, झोपू दे.
हा काय?
तुम्ही करता का अशी, म्हणजे पप्पा करता का तुमची अशी काळजी?
असं काय नाही, ते झोपल्यावर मला उठवतात, मोठमोठ्याने आवाज करतात. ते त्यांच्या पप्पांसारखे नाही आहेत.
Bad luck, better luck next time.
असू दे, मी माझ्या नवऱ्याला सुधारेल, बिघडलेला आहे तो.
बघा मित्रांनो, कसे बोलतात आमच्या इथं. संध्याकाळचे बघा आता किती वाजलेत, 5:05 झालेत. आणि मम्मीने तर मला पोहे बनवून दिलेत नाश्त्याला. म्हणजे तर काय बोलू मी, मला इच्छा होती की मस्त कसं मसाला डोसा किंवा मैसूर मसाला असं काहीतरी बनवून द्यावा, तर मम्मीने आपले पोहा बनवून दिलेत. पोहा पोहा काय मम्मी यार, that was not अपेक्षित फ्रॉम you.
घे खाऊन मला माझे काम करू दे. अरे फेविक्विक घेऊन ये बघ, हे निघालं, हे पण चिपकवायचंय मला.
वा.
एकच बेल्ट आहे माझ्याकडे. तू पोहे घेणार आहे आणखी?
नाही, नको, बस झालं.
मग मी घेते का?
सध्या मी डाएटवरती आहे मित्रांनो, तुम्ही पण डाएट करा. माझं पोट सुटत चाललं आहे म्हणून मी डाएट करतोय. तुम्ही बोला या काळीसारख्या मुलाचं कुठं पोट सुटतंय, तर ते मला माहिती आहे. माझ्या कोरवरती खूप परिणाम झाला त्याच्यामुळं, म्हणजे पॉवर कोरमध्ये अजून पण तशीच आहे, पण ते असं मला नाही आवडत. पोट असं माझं फुगत चाललं आहे दिवसेंदिवस, त्यामुळे आता मी डाएटवरती आहे सध्या. फक्त मी हेल्दी फूड खातो. आता ते पोहे पण का तर नाश्ता म्हणून ते पण घरात बनवलेले आहेत. आता वाजले संध्याकाळचे बघा 5:35 झालेत. पटकन आता क्लाससाठी निघतो, कारण की मला आधी झालं लेट. आता मी चालत चालत जाणार आहे ना, तुम्हाला लेट झालं तर पटकन मी क्लाससाठी निघतो. मस्त रेडी झालं असं मस्त की आपलं टिक्का विक्का लावलं की सगळी सगळी चालली, थोडीशी पावडर लावली तर पटकन मी क्लाससाठी निघतो. आता वाजलेत रात्रीचे 9:45 झाले. आता आता जेवायला बसलोय. म्हणजे विचार करा, मी 9:45 वाजता जेवायला बसलोय. आणि आज जेवणामध्ये आईने बनवले माझ्या म्हणजे सगळ्यांसाठी आज मम्मीने आमलेट बनवले. तसं मम्मी खाणार नाही, कारण की मम्मीचं अजून दसऱ्यापर्यंत मम्मी खाणार नाही, मम्मीने ठरवलं आहे. तर मग मी, पप्पा, आई, यांना आम्ही सगळे नॉनव्हेज खायला लागलो आता परत. आज मी आमलेट खातोय, साधं सिंपल आमलेट आहे, एकदम साधं, मीठ आणि मिरची आहे फक्त यात आणि अंडे बस, की काहीच नाही याच्यात. बस भाकरीसोबत खायचं, 2 भाकरी 2 आमलेट, बस पोट भरलं. आणि थोडंसं भात खायचा. तर पटापटा जेवतो आणि जेवल्यावर तुम्हाला भेटतो. वाजलेत रात्रीचे 11 वाजत आले तिथे बघा, 11 वाजत आले तर रात्रीचे. तर मी पटकन झोपून घेतो, कारण की मला सकाळी लवकर उठायचं आहे, 5, 5:15ला उठायचं आहे, कारण की 6:22 ट्रेन बघायची असते ना, मग लवकर उठून लवकर आवरून निघावं लागतं. सो तर मी पटकन झोपून घेतो. तुम्हाला भेटतो उद्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर असं चॅनलला सबस्क्राईब करा यार. आपण 150 450 सबस्क्रायबरच्या खूपच जवळ आहे, 3 सबस्क्रायबर पाहिजे 450 सबस्क्रायबर्सला. पटकन पूर्ण करून टाका, मग आपल्याला फक्त अजून 50 लागतील 500 सबस्क्रायबर पूर्ण करायला. सो सबस्क्राईब करा आणि good night, take care, sweet dreams.